नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता सगळ्या गाववाल्यांनी जयने जो व्हिडिओ टाकलेला असतो तो बघितलेला असतो. तेव्हा जय म्हणू लागतो, बघितला, बघा बघा सगळ्यांनी बघा, म्हणजे सगळ्यांना सत्यसमोर काय आहे हे लगेच दिसेल. आता मात्र सगळे गावकरी आता रायाकडेच बघू लागतात. राया गप्प उभा असतो. त्याच वेळी जय म्हणू लागतो, बघितलं, हा एक गावातला गुंड आणि मला फसवायला निघाला होता. एका पोलीस ऑफिसरला फसवण्यासाठी तू हे सगळं करतोय, हे सगळं नाटक आहे राया, हे सगळ्यांना समजलंय, आता तुझा गेम संपला राया, असे म्हणत जय आता हसू लागतो. तेव्हा मात्र शशिकलाही खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, पंच आता तुम्हाला समजलं ना, हे सगळं या रायाने नाटक केलंय आणि या मंजिरीने या रायाला साथ दिली. हा एक गावातला गुंड, नालायक, नीच माणूस आहे आणि हा त्याच्या थरावरती उतरून काहीही करू शकतो. त्यामुळे आता या मंजिरीने याची साथ दिली. बघितलं, ती ईशा हे सगळं नाटक करत होती कारण या रायाच्या सांगण्यावरून, आणि ही मंजिरी या रायाला सामील होती. या रायाने एका गावातील मुलीचा फायदा उचललाय, फायदा. अरे त्या ईशाच्या इज्जतीचं याला काहीच घेणं देणं नव्हतं. हे सगळं याने याच्या स्वार्थासाठी केलंय. स्वार्थी माणूस आहे, त्यामुळे या रायाला सोडता कामा नये. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर बोलतोय जय, माझ्या भोळ्या बाबड्या मुलीचा या रायाने फायदा उचललाय, तिच्या इज्जतीचे धिंदोडे काढले, हे सगळं नाटक करायला लावताना लाज नाही वाटली, गुंड हा गुंड. तेव्हा लगेच आता जय आता रायाला बघतो, राया अरे आता का गप्प बसलाय, का बोलत नाही आता? आता कारण बोलण्याची वेळ माझी आली. इतक्या वेळ तर खूप बडबड करत होता, खूप पुढे पुढे करत होता, हो की नाही? पण आता नाही, आता तुझा गेम मी वाजवला राया, असे म्हणत जय हसत असतो. तेव्हा मात्र आता लगेच पंच काही म्हणणार ते जय लागतो, राया अरे तू काय म्हटला होतास, तू जर काहीतरी म्हणत होता ना, मला तर आठवत नाहीये बाबा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी आठवण करून देते की जय, हा राया काय म्हणाला होता, मला चांगलंच आठवतंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय काय चालू आहे तुझं, का रायाला उकसवतोय, उगाच त्याला काही बोलून उकसवण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तुमचा डाव संपलाय आता, आता वेळ माझी आहे, त्यामुळे मी तर आता बोलणारच मंजिरी. आता सगळे गाववाल्यांनाही सत्य कळलंय, त्यामुळे आता मला कोणी अडवू शकत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, ए राया अरे बोल ना, तू तर शब्दाचा पक्का आहे ना, मग काय म्हणत होता सांग बरं पटकन. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हा राया काय म्हणत होता माहिती आहे, मी जर मिस फायरचं पावित्र्य सिद्ध करू शकलो नाही ना तर मी अख्ख्या गावासमोर जीव देईल, असं माझं मुंडकं धडापासनं वेगळं करून जय तुझ्या हातात देईल, असं कोयत्याने त्याची मान कापून असं धडापासनं वेगळं करेल, असं काहीतरी बोलत होता ना जय, हो ना, हेच म्हणत होता ना. तेव्हा जय म्हणू लागतो अगदी बरोबर काकी, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, असाच शब्द दिला होता ना त्याने. मग आता काय झालं राया? अरे हा शब्द फक्त बोलण्यासाठी होता का? ते काही करणार नाही आहे का? राया मात्र गप्प उभी असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया तुला काही बोलायची गरज नाही, हा जय मुद्दामून तुला उकसवण्यासाठी हे सगळं करतोय, पण राया तू एक शब्दही बोलू नको, या जयचं बोलणं मनाला लावून घेऊ नको. तेव्हा जय म्हणू लागतो, मंजिरी तुला माहिती आहे, अगं माझं बोलणं त्याच्या मनाला का लागेल, मला एवढं मात्र माहिती, गावातील अख्खे लोक म्हणतात रायाभाऊ शब्दाचा एकदम पक्का आहे बरं का, त्याने जर एखादा शब्द दिला तर तो पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही, रायाचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ, त्यामुळे तो नक्कीच त्याचा शब्द पाळणार, हो की नाही राया? अरे बोल ना काहीतरी. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, नाही राया, या लोकांचं तू मनावर घेऊ नको, तू असं काहीही करणार नाही, तुला तुझा शब्द पाळण्याची काही गरज नाही आहे राया. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मंजिरी अगं तू का अडवतेस त्याला, राया आहे तो राया, अगं तो कधीही शब्द मोडत नाही आणि माझा पूर्णपणे विश्वास आहे राया त्याचा शब्द नक्की पाळणार म्हणजे पाळणारच. तेव्हा लगेच जय आता तिथनं बाजूला जातो आणि तिथेच ओट्यावरती जो कोयता ठेवलेला असतो तो आता जय हातात घेऊन येतो. आता मात्र सगळ्या गाववाल्यांना धक्काच बसतो, कारण आता जयने बरोबर शब्दामध्ये इथे रायाला अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. जय मात्र खूपच खुश असतो, कारण आता मंजिरीचं पावित्र्य हा काही राया सिद्ध करू करू शकला नाही. त्यामुळे आता गावकऱ्यांसमोर या रायापुढे काही उत्तरच उरलेलं नाही आहे, त्याला आता त्याचा जीव द्यावाच लागणार आहे. असे म्हणून आता खुशीतच तो ओट्यावर असणारा कोयता घेऊन जय आता रायाजवळ येतो आणि रायासमोर धरतच म्हणू लागतो, राया हे घे, आता तुला तुझी मान तुझ्या धडापासनं वेगळी करावीच लागेल राया. अरे तसा तू शब्द दिलाय ना मला, मग कसं आहे ना, दिलेला शब्द पाळावा का तेच पिक्चरमधल्यासारखे डायलॉग मारणारे राया तू, अरे बोल ना राया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय हे सगळं काय चालू आहे, हे बघ राया असं काहीही करणार नाही आहे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी अगं तू का मध्ये पडतेस, तो बोललाय ना मग तो त्याचा शब्द पूर्ण करेल, तुला मध्ये पडायची काही गरज नाही. पंच मात्र आता गुपचूप बसून राया आणि जयकडे बघत असतात. लोकांनाही काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं. त्यावर लगेच आता जय म्हणू लागतो, राया अरे नाही घेते का हा कोयता, नाही पाळायचा आहे का तुला शब्द, जाऊ दे बाबा, तुझ्या शब्दाला काही किंमत नाही आणि तुझ्यातही काही हिंमत नाही, चला मग काय करणार आहे आता, हा राया त्याचा शब्द पाळू शकत नाही ना, असे आता मुद्दामून जय रायाला भडकवण्यासाठी म्हणत असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, नाही जय थांब, मी माझा शब्द पाळणार, मी आता माझा जीव संपवणार. मंजिरीला तर धक्काच बसतो.
तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही राया, तू असं काही करणार नाही. हे बघ, हा जय मुद्दा म्हणून तुला उक उकसवण्यासाठी हे सगळं करतोय, तुला हे समज करायची काही बी गरज नाही. तेव्हा लगेच आता राया तो कोयता हातात घेतो. त्याच वेळेस मंजिरी लागते, नाही राया, मी सांगितलं ना तुला, तू असं काही करणार नाही आहे. हे बघ, माझ्यामुळे मला तुला त्रास होऊ द्यायचा नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, तू शांत हो. हा राया तुझ्यासाठी जीव देऊ बी शकतो आणि कुणाचा जीव घेऊ बी शकतो. तेव्हा जय हसू लागतो आणि लागतो, राया अरे जीव घ्यायचा नाही, तुला तुझा जीव द्यायचा आहे. तू म्हटलाय ना तसा शब्द पाळायचा आहे तुला. चल चल पटकन, तुझी ही मान लवकरात लवकर तुझ्या धडापासनं वेगळी कर आणि माझ्या हातात सोपव, म्हणजे कसं तुझ्या शब्दाची किंमत राहील, तुझा शब्द कधी खाली पडणार नाही असं म्हणत असतो ना. त्यामुळे चल पटकन, चल लवकर राया. राया मात्र लगेच आता तो कोयता आपल्या गळ्याला लावणार. तेच मंजिरी आता रायाच्या हातनं तो कोयता फेकून देते आणि मग ते, राया काय चालू आहे तुझं? सांगितलं ना तू असलं काय बी करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा जय आता पुन्हा तो कोयता उचलतो आणि मग तो, राया अरे काय चालू आहे? अरे सांग की तुझ्या या मिस फायरला का मध्ये मध्ये करते? एकदाचं फायनल काय ते सांगून टाक बाबा, तुला हवाय की नाही हा कोयता? तेव्हा लगेच राया आता पुन्हा तो कोयता हातात घेणार. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया तू असं काही करणार नाही. हे बघ, तुला माझ्यासाठी जीव देण्याची काहीच गरज नाही आहे राया. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर, अगं मी शब्द दिलाय आणि तो मला शब्द पाळावाच लागणार आहे मिस फायर. तेव्हा लगेच आता जय लागतो, अरे पाळ की मग, आपण तरी बघूया तुझा विठुराया येतो की नाही तुझ्या मदतीला. चल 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 आवर पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी पुन्हा तो कोयता फेकून देते आणि लागते, राया सांगितलेले समजत नाही आहे का? अरे का स्वतःचा जीव देतोयस तू? हे बघ, लोकांना याचं काही घेणं देणं नाही आहे रे. हा जय हे सगळं मुद्दामून करतोय. आणि हे बघ राया, तुला माझ्यासाठी स्वतःचा जीव द्यायची गरज नाही आहे. ह्या गावातल्या लोकांसाठी तुझा खरंच महत्त्वाचा असतो, पण राया हा शब्द पाळण्याची गरज नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, हा राया दिलेला शब्द कधी बी मोडत नाही. त्यामुळे मिस फायर मरू दे मला, आज मला मरायचंच आहे. तेव्हा लगेच राया आपल्या खिशातनं चाकू काढतो आणि म्हणू लागतो, नाही मिस फायर, तू मध्ये पडू नको, आज हा राया स्वतःला संपवणार. असे म्हणून राया लगेच तो चाकू आपल्या गळ्याला लावतो. आता मात्र मंजिरी लगेच रायाच्या हातनं तो चाकू हिसकावून घेणार. ते जय मंजिरीला पकडतो आणि बाजूला ओढत घेऊन जातो आणि लागते, ए मंजिरी, आता मी तुला सोडणार नाही, कारण या रायाने जसा शब्द दिलाय ना तसा त्याला पूर्ण करावाच लागेल. तेव्हा लगेच आता जयने मंजिरीला पकडून ठेवलेलं असतं. तर इकडे ईशा आता रायाच्या हातनं चाकू हिसकवायला जाणार, तेच लगेच शशिकला ईशाला पकडते आणि बाजूला ओढत घेऊन जाते आणि मग ते मरू दे ना त्या गुंडाला, मरायचंय तर कशाला तू वाचवायला जाते मधी, हो बाजूला. आता मंजिरी ईशा दोघीही ओरडत असतात, राया असं काही करू नको प्लीज, राया वेडेपणा करू नको.
पण मात्र रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा लगेच तो आता सगळ्या गावकऱ्यांना म्हणू लागतो, गावकऱ्यांनो खरंच आजपर्यंत या रायाने कधीही त्याचा शब्द मोडला नाही. ज्याला कुणाला शब्द दिला तो या रायाने नक्कीच पाळला आणि म्हणूनच आज हा राया याचा जीव संपवणार आणि दिलेला शब्द पाळणार. पण गाववाल्यांनो माझी एक विनंती, मी गेल्यानंतर मिस फायरला कुठलाही त्रास होऊ देऊ नका. ती निर्दोष आहे, तिची काहीही चूक नाही आहे. त्यामुळे माझ्या जाण्यानंतर मिस फायरला त्रास होईल असं काही वागू नका. मला तुमच्याकडनं हीच अपेक्षा आहे गाववाल्यांनो. गावकरी मात्र आता गुपचूप बसून बघत असतात. कुणाला काय बोलावं काही सुचत नाही, कारण आता खरोखर रायाने ते जीव द्यायला सुरुवातच केलेली असते. मंजिरी ईशा एकमेकींकडे बघत असतात. तेव्हा ईशा म्हणू लागते, अगं मंजिरी काहीतरी कर ना गं, आवर ना पटकन, या रायाला थांबव ना मंजिरी, नाहीतर राया स्वतःला संपवेल. आता ईशाही जोरजोरात ओरडत असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, विठुराया मला माफ कर, आज मी जे काही करतोय ते मला करावंच लागेल विठुराया. आणि आये आये मला माफ कर, मी तुला भेटण्याआधीच वरती चाललोय. पण आये एक गोष्ट लक्षात ठेव, पुढचा जन्म जर मला माणसाचा मिळणार असेल ना तर मला तुझ्याच पोटी जन्म घ्यायचा आहे, त्यामुळे मला माफ कर. असे म्हणत आता राया रडत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया थांब, तुला हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं तुझ्यासाठी हा राया काय बी करू शकतो, पण मिस फायर मला माफ कर गं, मी तुझी साथ नाही देऊ शकलो, असे अर्ध्यावरच मी तुझी साथ सोडून चाललोय, पण मिस फायर खरंच मला माफ कर. असे म्हणून राया लगेच आता तो चाकू आपल्या गळ्याला लावणार. त्याच वेळेस मंजिरी पटकन आता जयच्या हाताला डसते आणि लगेच आता जयचे हात मंजिरीला सोडतात. मंजिरी धावतच जाते आणि लगेच रायाच्या हातनं तो चाकू हिसकावून स्वतःच्या हातात घेते. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या हातात चाकू बघून राया गडबडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर चाकू आण इकडे, काय करतेस मिस फायर तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, माझ्यासाठी तुला जीव देण्याची काही गरज नाही आहे. हे बघ, या गावासाठी तू खूप काही करू शकतो, या गावातील लोकांना तुझ्या मदतीची खूप गरज आहे राया, त्यामुळे माझ्यासाठी तू तुझा जीव संपवणार नाही राया. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तो चाकू माझ्याकडे दे आणि मी जे काय करतोय ना ते माझा शब्द पाळण्यासाठी करतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला तुझा शब्द पाळायचा आहे ना, खरंच पाळायचा आहे ना, मग मी तुझा शब्द खाली पडू देणार नाही. राया तू खरंच खूप चांगला आहे रे, तुझ्यासारखा मित्र मला मिळाला, खरंच तुझ्यासारखा माणूस शोधूनही सापडणार नाही. त्यामुळे तुला जगावं लागेल राया, या लोकांसाठी, या जगासाठी, या सगळ्या गावासाठी तुला जगावं लागेल. पण राया तुझा शब्द मी पडू देणार नाही, कारण आज मी स्वतःला संपवणार आहे आणि तुझा शब्द पूर्ण होणार आहे राया. आणि तसंही सगळ्या गावाल्यांना समजलंय मी निर्दोष आहे, त्यामुळे राया तुला गडबडण्याची काही गरज नाही आहे, तू घाबरू नको, मी आज स्वतःला संपवणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, काय बोलते मिस फायर, अगं असं काही करू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, अरे माझं काय होणार आहे जगून तरी, त्यापेक्षा मी मेले तरी काही हरकत नाही, माझ्या पाठीमागे कोण आहे नाही ना.
पण तुला खूप काही करायचंय रे जगून, या लोकांची मदत करायची, सगळ्यांच्या हाकेला धावून जायचे राया, तुझ्यासारखा माणूस शोधून सापडणार नाही, खरंच खूप चांगला आहे. त्यामुळे राया प्लीज मला थांबू नको, आज मी माझा जीव देणार म्हणजे देणार आणि हे सगळं काही इथेच थांबवणार, कारण मीच जर नसले तर तुला तुझा शब्द पाळण्याची, तुझा जीव देण्याची काही गरजच नाही पडणार ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असा वेडेपणा करू नको. तर इकडे शशिकला आणि जय मात्र खूप खुश झालेले असतात. सगळ्या गाववाल्यांसमोर हा काय जो काही तमाशा चालू आहे तो खरंच खूप बघण्यासारखा आहे असे म्हणत शशिकला मात्र खूप खुश असते. तेव्हा लगेच आता पंच गाववाले सगळे घाबरून जातात. आता मंजिरी खरंच जीव देणार की काय असा प्रश्न सगळ्यांसमोर उभा असतो. तेवढ्यात राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, पटकन चाकू माझ्याकडे दे नाहीतर बघा. त्याच वेळेस मंजिरी आता काही इकडे तिकडे न बघता पटकन तो चाकू आपल्या पोटात खुपसवते. आता मात्र मंजिरीने तो चाकू आपल्या पोटात खुपसवलेला असतो. मंजिरीच्या पोटातनं रक्त निघायला लागलेलं असतं. ती धडकन खाली पडणार तेच राया तिला पटकन पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर हे काय केलंय? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया मला माफ कर, पण मी तुझा शब्द कधीही मोडू देणार नव्हते रे, मला तुझा शब्द पाळायचा होता आणि जर राया माझ्यामुळे तुला एवढा त्रास होत असेल तर मी जगून काय करू, मला मरावंच लागेल राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही, कोणीतरी पटकन डॉक्टरांना बोलवा, मिस फायरला काय बी होता कामा नये, पटकन जा ना. तेव्हा डिपिकल धावतच जातो आणि डॉक्टरांना बोलावून आणण्यासाठी तो धावत निघालेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तुला काय बी होऊ देणार नाही हा राया, तुला काय बी होणार नाही मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, आता खूप उशीर झालाय, आता सगळं काही संपलंय राया, त्यामुळे मला कुठेही घेऊन जाण्याची गरज नाहीये राया, आता बास, आता काही बोलू नको राया. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हे सगळं काय केलंय, हे बघ मी तुला काय बी होऊ देणार नाही, मला माझी मैत्रीण हवी मिस फायर. आता सगळे गाववाले मात्र मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, कोणतरी पटकन पाणी द्या ना, मिस फायरला काय बी होणार नाही. पटकन आता गावातील लोक मंजिरीला पिण्यासाठी पाणी देतात. आता राया मंजिरीला पाणी देतो. त्याच वेळेस शशिकला जय मात्र सगळेजण बघत असतात. तेव्हा मंजिरी आता रायाचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, राया मला माफ कर, मी तुझी अशी अर्ध्यावरती साथ सोडून चालले, तुझ्या या मैत्रिणीला माफ कर राया, असे म्हणत आता मंजिरीने इथे आपला जीव सोडलेलाच असतो. आता हा तर खरा राया आणि मंजिरीच्या प्लॅनचा मोठा भाग असतो. आता जय हे सगळं बघून तर मात्र थक्कच झालेला असतो, कारण मंजिरीचा जीव गेलाय. अरे बापरे, मला जे हवं होतं ते झालंय असे म्हणून जय खूपच खुश होतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, एकदाची ही मंजिरी संपली, बरं झालं, पण मला लवकरात लवकर ही बातमी घरी कळवावी लागेल, त्या म्हातारी म्हातारीला कळवायला लागेल ना, असे म्हणून शशिकला पटकन तिथनं बाजूला जाते. तर इकडे आता गुढीपाडव्याचा सण असल्यामुळे जीजी नाना.
सगळेजण खूप छान असे तयार झाले असतात. तेव्हा लगेच शशिकला आता जीजींना फोन करते. आता मात्र शशिकलाचा फोन आलाय हे बघता जीजी म्हणू लागते, या शशिकलाने कशासाठी फोन केला असेल? तेव्हा लगेच आता जीजी फोन उचलता शशिकला म्हणू लागते, जाऊ बाई ते आपली मंजिरी. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय बोलते शशिकला, मंजिरीचं काय म्हणायचं आहे तुला, सांग पटकन. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जाऊबाई आपली मंजिरी गेली हो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय, कुठे गेली शशिकला मंजिरी, काय झाले मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अहो कुठे गेली नाही, आपल्या सगळ्यांना सोडून गेली, वर गेली ती. तेव्हा जीजीला तर धक्काच बसतो. जीजी म्हणू लागते, काय बोलते उगाच शशिकला, उगाच तोंडाला येईल ते बोलू नकोस. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नाही जाऊ बाई मी खरंच बोलते, इकडे गावात जो काही प्रकार घडलाय ना तो सगळा आता शशिकला जाऊबाईला म्हणजे जीजीला सांगू लागते. कशी पंचायत भरली, त्यानंतर राया जीव द्यायला गेला आणि मग मंजिरीने जीव दिला, हे सगळं काही आता शशिकलाने जीजीला सांगितलेलं असतं. आता मात्र जीजीच्या पायाखालची जमीनच सरकते, तिच्या हातनं मोबाईल खाली पडतो. तिला काय करावं काय बोलावं काही सुचत नाही. तेवढ्यात नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे काय झालंय तुला? तेव्हा आता लगेच जीजी लागते, आपली मंजिरी गेली, आपली मंजिरी संपली हो, असे म्हणून जीजी रडू लागते. तर इकडे मात्र आता रायाही खूपच धक्क्याने रडू लागतो. तेवढ्यात आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मंजिरीची ती बॉडी नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स बोलावलेली असते. आता मंजिरीला त्या ॲम्ब्युलन्समध्ये झोपवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय लागतो, थांबा एक मिनिट, मी आता मंजिरीला भेटतो, म्हणजे बघतो नेमकं प्रोसिजर, मी पोलीस आहे ना, मला पूर्ण करावी लागेल, असे म्हणून आता जय त्या गाडीत बसतो. आता तो मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी बघ, मी हा सगळा प्लॅन तुला अडकवण्यासाठी केला होता आणि माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. मी तुला या सगळ्यात असं अडकवलं ना की तुला तुझा जीव द्यावाच लागला. मंजिरी तू या सगळ्या माझ्या प्लॅनमध्ये बरोबर फसलीस. तेव्हा लगेच मंजिरी डोळे उघडते. जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय लागतो, मंजिरी? त्यावर मंजिरी लागते, जय आणि आज आमचा हा प्लॅन होता तुला अडकवण्यासाठी, तुझं सत्य समोर आणण्यासाठी. त्याच वेळेस आता लगेच राया घोरपडेला बाहेर ओढतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या तू जे काय आता बरळलाय ना ते सगळ्या लोकांनी माईकमधनं ऐकले बरं का, त्यामुळे तुझं सत्य सगळ्या लोकांसमोर आलंय, असे म्हणून आता लगेच जीजी घोरपडेचं सणासण थोबाड फोडते. आता रायाही घोरपडेला खूप मारू लागतो. त्याच वेळेस आता मात्र लगेच गाववाले म्हणू लागतात, घोरपड्याचा अंत व्हायलाच पाहिजे, आता बास, या घोरपडेची सुट्टी नाही. आता सगळे गाववाले खूप भडकलेले असतात. तर मित्रांनो आता सगळे गाववाले मिळून घोरपडेला कशी शिक्षा देणार आणि कशी विजयाची गुढी उभारणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहायला.